विजय असो. जमीन आमच्या हक्काची.
नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur शहर हे नदीकाठी बसलेले शहर आहे, परंतु पूररेषा नियंत्रणामुळे स्थानिक भूमिपुत्रांना नाहक त्रास सहन करावा लागला. काहीच महिन्यापूर्वीच आपण पाहिले तर बदलापूर पूरबाधित समितीतर्फे साखळी उपोषण करण्यात आले होते. या समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांच्या पुढाकाराने अनेक बाधित शेतकरी व भूमिपुत्रांनी आवाज उठवला होता. त्यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी या विषयात लक्ष देऊन लवकरच भूमिपुत्रांना न्याय मिळवून देऊ असे आश्वासन दिले होते आणि अखेर विधानसभेच्या विधिमंडळात शिक्षक आमदार व भूमिपुत्र ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी आवाज उठवला.
ज्ञानेश्वर म्हात्रे.
धन्यवाद सभापती महोदया. ठाणे जिल्ह्यातील उल्हास नदीवरच्या पूर नियंत्रण रेषेच्या रेड व ब्लू लाईन या मुद्द्यावर पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने बदलापूर नगरपालिकेसमोर साखळी उपोषण केलं होतं. त्या संदर्भातला विशेष उल्लेख आहे. ठाणे जिल्ह्यातील उल्हास नदीच्या पूर नियंत्रण रेषेच्या रेड लाईन व ब्लू लाईन या मुद्द्यावर पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीने कुलगाव बदलापूर नगरपरिषदेसमोर साखळी उपोषण केले असल्याची बाब माहे मार्च 2024 मध्ये निदर्शनास येणे, पूर नियंत्रण रेषेत बाधित झालेले शेतकरी, भूमिपुत्र, व्यावसायिक, रहिवासी या आंदोलनात सहभागी घेत शासनाने जाचक असलेल्या पूर नियंत्रण रेषेच्या नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय न घेतल्यास उपोषण तीव्र करण्याचा इशारा देण्यात येणे. 11 जून 2020 रोजीची उल्हास नदीची पूर नियंत्रण रेषा अंतिम करून ती जलसंपदा विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली. त्यात इमारती बांधकामांना परवानगी देणे नाकारण्यात येणे, इमारतीचा पुनर्विकास करण्याची परवानगी दिली असली तरी अशा इमारतींना TDR वापरण्याचा अधिकार न मिळणे, जीर्ण झालेल्या इमारतींचा पुनर्विकास रखडणे, स्वखर्चाने इमारतींचा पुनर्विकास करावा अशा अनेक सोसायट्यांची परिस्थिती नसणे आदी मागण्या शासनाकडे प्रलंबित असणे, उल्हास नदीच्या पूररेषेचा सखोल अभ्यास करून पूररेषा बाधित शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता व चुकीची पूरनियंत्रण रेषा आखली आहे ती रद्द करण्याकरता शेतकऱ्यांना न्याय द्यावा असा विशेष उल्लेख या ठिकाणी मी मांडत आहे.